अमोल कोल्हे खासदार झाले म्हणून कोणीतरी सांगितलं पश्चाताप झालाय. आणि मला खरोखर प्रश्न पडला की खरोखर का पश्चाताप झाला? म्हणजे घरात चार टर्मची आमदारकी नव्हती तरी एक शेतकऱ्याचं पोरग खासदार होतं, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? एक शेतकऱ्याचं पोरग शिरूर लोकसभेचा खासदार होतं आणि देशाचे पंतप्रधान त्याचं संसदेत कौतुक करतात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याची माती झाली म्हणून हा खासदार झालेला शेतकऱ्याचा पोरगा संसदेत माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिवसाचं लिटर मागे दहा रुपयाचं नुकसान होतं, त्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी हा शेतकऱ्याचा पोरगा आवाज उठवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? कारण चार चार टर्मची आमदारकी नाही आमच्या, पण चार चार टर्मची आमदारकी नसताना सुद्धा पहिल्याच टर्म मध्ये एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय राजकारणाची पार्श्वभूमी नसलेला एक शेतकऱ्याचा पोरगा तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? जेव्हा देशात पहिल्यांदा निवडून आलेल्या सगळ्या खासदारांची क्रमवारी लागली, पाचशे पंचेचाळीस खासदार अख्ख्या देशातले, आणि अख्ख्या देशातल्या खासदारांची जेव्हा क्रमवारी लागली तेव्हा पहिल्या टर्म मध्ये निवडून आलेल्या खासदारांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचा तिसरा नंबर आहे, तिसरा अख्ख्या देशात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माऊली शेठ म्हणतात तसं लोकांना, लोकांच्या मनात ही भावना आहे की ज्यांच्यामुळे लॉटरी लागली त्यांचा तुम्हाला पश्चाताप झाला. असं प्रत्येकाचं आपापलं म्हणणं आहे. पण हा पश्चाताप जर झाला असेल, मगाशी तुम्ही म्हणालात बऱ्याच जणांना दबाव आहेत, बऱ्याच जणांना या गोष्टी आहेत, जर तुमच्यावर कोणी दबाव टाकत असेल तर त्यांना जरूर सांगा, घोडा मैदान जवळ आहे. आता लोकसभा झाली, त्यानंतर तुमची बारी आहे आणि तवा काय होईल याचा तोंड उघडताना, तोंड टाकताना, दबाव टाकताना आता विचार करायचा. सरळ बाजू आतापर्यंत पाहिलीये, जर वाकड्या शिराल तर वाकडी बाजू दाखवावी लागल आणि ती जर वेळ आली तर तुमच्या प्रत्येकाच्या पाठीशी ठामपणे खंबीरपणे उभा आहे, हा तुम्हाला शब्द देतो. म्हणजे तुम्हाला सांगायला येतील विकासाचा एवढा निधी येईल. मगाशी कोणीतरी म्हणालं रस्ते होतील, हे रस्ते होत असताना फक्त रस्ते झालेत याची काळजी, रस्ते झालेच पाहिजेत, पण फक्त रस्ते होऊन चालत नाही, रस्त्यावर चालणारा माणूस टिकणार आहे का याची भावना आधी करावी लागेल. प्रामाणिक प्रश्न विचारतो, तुमच्या माझ्यासारखे अनेक जण आहेत, वरून शर्ट घातले, धुतलेले स्वच्छ सदरे घातले, पण सदऱ्याच्या आतमध्ये माझ्या शेतकऱ्याला भोकं पडलेली बनियान घालावी लागते. मग कॉन्क्रीटचे गुळगुळीत फक्त रस्ते झाले तेवढ्यानी भागणार नाही. माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळणं गरजेचं आहे, त्याच्या दुधाला रास्त भाव मिळणं गरजेचं आहे. आणि म्हणून जेव्हा कोणी फक्त विकासाच्या गप्पा मारायला सुरुवात करेल त्यांना जरूर सांगा, शिवजन्मभूमीचे मावळे भावांनो आपण छत्रपती शिवाजी महाराजांना काय प्रलोभन कमी असतील? छत्रपती शिवाजी महाराजांना निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही या सगळ्यांनी प्रलोभन ठेवलीच होती ना. जेव्हा अफजल खान आला होता तेव्हा अफजल खानाने सांगितलं होतं आदिलशाहीला शरण जा. मिर्झा राजा जयसिंग आला होता तेव्हा त्यांनी सांगितलं होतं औरंगजेबाला शरण जा, दिल्लीला शरण जा. जर शरण गेले असते तर संघर्ष नसता, लढाया झाल्या नसत्या, मुबलक सुपीक प्रदेश मिळाला असता, शेतसारा मिळाला असता. आजच्या काळात विकास म्हणतात त्या काळामध्ये तेवढा संपत्तीचा वाटा मिळाला असता. जर महाराजांनी हे केलं असतं तर तुम्ही आणि मी साडेतीनशे वर्षांनंतर महाराजांचं नाव घेतल्यानंतर आपला ऊर अभिमानानं भरून आला असता का? मग जर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वतःला मावळे म्हणत असू तर महाराजांनी ही प्रलोभनं स्वीकारली नाही. महाराजांनी दिल्लीच्या तख्तासमोर गुडघे टेकणं मंजूर केलं नाही.